MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
श्री शिवजन्मभूमी नारायणगावमध्ये रास्ता रोको आंदोलन या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संकल्प विश्वासराव यांनी. शुक्रवार दिनांक 28 जून 2024 रोजी नारायणगावमध्ये हडपसर पुणे येथे घडलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या अपमानाच्या निषेधार्थ श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मभूमी असलेल्या जुन्नर तालुक्यात नारायणगावमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सकाळी 10 वाजता नारायणगावातील नगर वेशीवर असलेल्या महाराजांच्या पुतळ्याला जलाभिषेक व पुष्पहार अर्पण करून आंदोलनाची सुरुवात झाली. अनेक वक्त्यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावर झालेल्या दगडफेकीच्या निषेधार्थ भाषणे केली व समाजकंटकावर योग्य ती कारवाई करा अशी मागणी देखील आंदोलकांनी केली. पुन्हा पुन्हा हे प्रकार घडू नयेत याची खबरदारी शासनाने घ्यावी, यासाठी शासनाने कडक उपाययोजना करावी व कडक निर्बंध लावावेत अशी जोरदार मागणी आंदोलकांकडून करण्यात आली आहे. नारायणगावमधील ST stand जवळ रास्ता रोको करून शांततेच्या मार्गाने या कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमासाठी सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.